Hello everyone, welcome back to my channel, welcome back to my new recipe. तर आज इथे मी बनवणार आहे राजमा. थोडीशी पद्धत वेगळी आहे. मी इथे मिक्सर, पाटा वरवंटा किंवा खलबत्त्याचा वापर नाही केलेला. सर्व मसाले मी कशा पद्धतीने बारीक केले आणि कशा पद्धतीने मी ग्रेव्ही बनवली हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. छोट्या छोट्या टिप्स पण दिलेल्या आहेत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर इथे आपण बघूया आता साहित्य मी काय काय घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी राजमा घेतलेला आहे. एक वाटी राजमा मी स्वच्छ धुवून घेतला तीन ते चार पाण्यामध्ये आणि पाणी चेंज करून त्यामध्ये मी दुसरं स्वच्छ पाणी टाकलं. अशा पद्धतीने इथे पाणी जास्त टाकायचं कारण राजमा जेव्हा फुलतो तर पाणी कमी पडायला नको. त्यासाठी पाच ते सहा तास मी इथे राजमा भिजत ठेवलेला आहे. आता आपण साहित्य बघूया. भिजवलेला राजमा बघा, एक वाटीचा केवढा झालेला आहे तो राजमा. खडे मसाले दोन मोठी विलायची, पाच ते सहा लवंग, दालचिनी, दोन तमालपत्र आणि इथे मी राजमा मसाला, दोन हिरवी मिरची बारीक कट करून, काळी मिरी पूड, कसुरी मेथी आणि अख्खा लसूण, जिरा, धने पावडर आणि आमचूर पावडर घेतलेला आहे. तसंच मी इथे हिंग पण घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरच्या दांड्या आणि अद्रक बारीक चिरलेला, दोन मोठे कांदे आणि चार टोमॅटो. आणि हे आपले साधे बेसिक मसाले आहेत, हळदी, मिरची, काश्मीरी मिरची वगैरे. तर सर्वात आधी मी इथे प्रेशर कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून मस्टर्ड ऑइल टाकलेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार जे वापरता ते ऑइल घेऊ शकता. इथे मी जिरे आणि सर्व खडे मसाले सर्वात आधी टाकून घेतलेला आहे आणि अख्खा लसूण घेतला. मी लसूण पेस्ट नाही वापरली, अख्खा लसूण टाकायचा आहे इथे. आणि व्यवस्थित असं एक मिनटापर्यंत हे तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन कांदे मोठे चिरून घेतले, जाडसर चिरले आणि ते मोकळे करून घेतले. आता इथे एक महत्त्वाची स्टेप आहे. कांदे जे आहे ते जास्त तेलामध्ये परतून नाही घ्यायचे, थोडंसं कलर गुलाबी होईपर्यंतच परतून घ्यायचं, कारण जास्त तेलामध्ये कांदे परतवले तर ते मॅश नाही होणार. त्यामुळे तर इथे मी कांदे थोडेसे बाजूला करून घेतले आणि मध्ये हिंग टाकलं. हिंग टाकल्यानंतर जो फ्रेग्रन्स येतो ना, वा, बघायचं काम नाही. तर अशा पद्धतीने मी हिंग पण मिक्स करून घेतला आणि एक दोन ते तीन मिनटं मी कांदा परतून घेतलेला आहे, जास्त नाही.
अशा पद्धतीने आपल्या कांद्याचा रंग आता इथे चेंज होत आहे. थोडंसं अजून गुलाबी होईस्तोवर मी इथे परतवून घेणार आहे. बघू शकता हा आपला कांदा व्यवस्थित आता मला पाहिजे तसं झालेला आहे. यामध्ये मी आता बेसिक मसाले ॲड करणार आहे. हळद, लाल मिर्च पावडर आणि काश्मीरी मिर्च पावडर. हे मसाले पण मी इथे एक मिनटापर्यंत परतवून घेणार आहे तेलामध्ये. कंटिन्यू परतवून घ्यायचं. त्यावरती बारीक चिरलेले अद्रक आणि कोथिंबीरच्या देठ टाकायचे आणि टोमॅटो. टोमॅटोनंतर लगेच मीठ आणि धने पावडर टाकायचं. कुठल्याही भाजीमध्ये टोमॅटोनंतर मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटोला लवकर पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलं. आता इथे दुसरी स्टेप आहे महत्त्वाची की हे मसाले शिजवताना आपल्याला पाण्याचा वापर कमी करायचा आहे. मी इथे छोटा ग्लास आहे माझ्याकडे, माझ्या ऋग्वेदचा, त्या ग्लासने एक ग्लास पाणी टाकलं. तुम्ही छोटी वाटी वगैरे असेल तरी टाकू शकता. तर या ग्लासमध्ये एक वाटीच पाणी बसतं, तर अंदाजे तुमच्या हिशोबाने तुम्ही एक वाटी पाणी टाकू शकता इथे. तर इथे पाणी कमी कशासाठी घेतलं ते तुम्हाला सांगतेच. बॅ गॅस मी इथे फुल केलेला आहे आणि तीन शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे. तर आता पाणी ह्याच्यासाठी कमी घेतलं मी की आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मॅश करून घ्यायचं आहे, त्यासाठी पाणी कमी लागतं. अशा पद्धतीने तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला आणि पूर्ण वाफ काढून घेतली. बघू शकता सुगंध इतका छान येत होता ना. तर हे आपलं व्यवस्थित शिजून झालेलं आहे टोमॅटो वगैरे. बघू शकता साल एकदम अंतर निघून येत आहे. तर अशा प्रकारे सर्व टोमॅटोची साल काढून घ्यायची. आता आपला लसूण पण बघा किती छान मॅश होत आहे इझिली. तर लसूण मॅश झाल्यानंतर इथे मी सर्व खडे मसाले काढून घेत आहे, कारण खडे मसाल्याचं काम झालेलं आहे, त्यांनी त्यांचा फ्रेग्रन्स ऑइलमध्ये सोडून दिलेला आहे, त्यामुळे आता खडे मसाले काढून घ्यायचे. आता हे सर्व मसाले काढून घेतल्यानंतर महत्त्वाची स्टेप, तुम्ही इथे खोलगट चमचा किंवा पळी घेऊ शकता. मी अशा पद्धतीने चमचा घेतलेला आहे. गॅस आधी लावून घ्यायचा, मीडियम हीट ठेवायचा किंवा फुल ठेवायचा, मीडियमच ठेवायचा कारण हा हाताला वाफ नाही लागणार. आता हा खोलगट चमचा किंवा पळी याच्यासाठी सांगितली, मॅशर असेल तर मॅशरने पण तुम्ही मॅश करू शकता, पण त्याच्याने कुकरमध्ये खूप वाफ लागते हाताला गरम. तर मी इथे चमच्यानेच मॅश करून घेत आहे सर्व मसाले.
व्यवस्थित असे आपले मसाले मॅश झालेले आहे. बघू शकता आपली ग्रेव्ही आता इथे रेडी आहे. बिना मिक्सरची ग्रेव्ही इथे मी बनवून घेतलेली आहे, मिक्सरचा वापर न करता. तर आता ग्रेव्हीला छान असं तेल सुटत आहे. तेल सुटायला लागलं तेव्हा आपण भिजवलेला राजमा ग्रेव्हीमध्ये ॲड करायचा. तर अशा पद्धतीने मी राजमा आता ॲड करून घेतला. आता इथे तिसरी महत्त्वाची स्टेप आहे. राजमा मिक्स करून झाल्याच्या नंतर इथे पाणी जास्त टाकायचं. आता इथे पाणी जास्त याच्यासाठी टाकायचं कारण राजमा लवकर फुलतो आणि पाणी जास्त असलं तर राजमाला फुलायला मोकळी जागा भेटते, त्यासाठी इथे पाणी जास्त टाकायचं. आता इथे मी सर्व मसाले टाकून घेणार आहे. धने पावडर, त्यानंतर इथे मी राजमा मसाला आणि बारीक आपण कट करून घेतलेली हिरवी मिरची मी ॲड करत आहे इथे. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी फक्त दोन चिमूटभर मी काळी मिरी पूड ॲड करत आहे, कारण जास्त तिखट होईल, मुलांना पण खायला पा भाजी लागणार आहे ही, मुलांना पण जास्त तिखट नको आहे, त्यामुळे इथे मी फक्त दोन चिमूट काळी मिरी पावडर घेतलेली आहे. आणि चवीसाठी आणि थोडंसं आंबूस टेस्ट यायला पाहिजे म्हणून मी इथे एक टेबलस्पून आमचूर पावडर घेतलेला आहे. आमचूर पावडर ॲड करून झाल्यानंतर कसुरी मेथी जी आहे ती आपण हाताने एकदम अशी चुरगाळून टाकायची. कसुरी मेथीचा फ्रेग्रन्स पण खूप छान उतरतो भाजीमध्ये, त्यामु त्यामुळे कसुरी मेथी अशी चुरगाळून टाकायची यामध्ये. लाईट इथे कमी जास्त होत आहे कारण लाईट ये जा ये जा होत आहे. आता मी इथे मीठ मीठ डबल टाकलेलं आहे कारण आपण ग्रेव्हीमध्ये पण मीठ टाकलं. आता हे जे मीठ टाकलं मी ते राजमासाठी टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकदम बारीक फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त पाणी वाटत असेल तर तुम्ही अजून दोन शिट्ट्या एक्स्ट्रा काढू शकता. मी इथे चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. चार शिट्ट्या काढून झाल्यानंतर बघा आपला राजमा आता परफेक्ट शिजून तयार आहे. तर अशा पद्धतीने इथे फ्रेश कोथिंबीर मी आता ॲड करत आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे ही. कोथिंबीर जास्त टाकायची तुम्हाला आवडत असेल तर, नसेल तर थोडी टाकली तरी चालते. तर हा आपला राजमा रेडी आहे, एकदम मलाईदार, एकदम सॉफ्ट असा. बघू शकता तुम्ही, इथे मी तुम्हाला दाखवते.
इथे मी चमच्याने तुम्हाला प्रेस करून दाखवणार आहे राजमा किती इझिली आपला सॉफ्ट झालेला आहे. जास्त तामझाम, जास्त चॉपिंग कटिंगची गरज नाही पडली. फक्त चार कांदे आणि दोन टोमॅटो आणि कोथिंबीर एवढं चॉप करून घ्यावं लागलं. तर मस्तपैकी आपला गरमागरम जिरा राईस आणि राजमा, काय कॉम्बिनेशन आहे ना, सुटलं का नाही तोंडाला पाणी? कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सर्व करून घेतलं. वरतून थोडीशी आणखी कोथिंबीर ॲड केली आणि डेकोरेशनसाठी मी इथे काकडी पण ठेवलेली आहे. तर माझे मुलं तर बघून खूप खुश झाले. माझ्या मुलांना, मिस्टरांना आणि मला पण खूप आवडला हा राजमा. टेस्ट पण खूप छान झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि जमल्यानंतर पण सांगा कशी झाली तुमची रेसिपी. तर अशा पद्धतीने आपला राजमा रेडी झालेला आहे. मुलं पण एन्जॉय करतायत. तर सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाची गोष्ट सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye. Thank you for watching.